अनेकदा आपण शासकीय कार्यालयात घोटाळा झाल्याचं ऐकलंय. संभाजीनगरात सुद्धा असाच एक प्रकार समोर आलाय. मात्र यात एका कंत्राटी लिपिकानं सरकारच्या खात्यातून कोट्यवधी रुपये आपल्या खात्यात जमा करून घेतले. या पैशातून त्यानं स्वतःसोबत आपल्या मैत्रिणीलाही मालामाल केलंय. कसं ते पाहूया. संभाजीनगरमधील विभागीय क्रीडा संकुलातील कंत्राटी लिपिकांच्या प्रतापामुळे अवघा maharashtra हादरलाय. या कंत्राटी कर्मचाऱ्याचा पगार तेरा हजार रुपये आणि त्यांची संपत्ती कोट्यवधींची असल्याचं समोर आलंय. या ठगानं विभागीय क्रीडा संकुलात कोट्यवधींचा घोटाळा केलाय. विभागीय क्रीडा संकुलाच्या बँक खात्यातून कोट्यवधी रुपये आपल्या दोन बँक खात्यावर त्याने वळवले. यात त्याच्या साथीला यशोदा शेट्टी नामक कर्मचारी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तर या कंत्राटी कर्मचाऱ्यानं या पैशातून आपल्या गर्लफ्रेंडला आलिशान वस्तीत फ्लॅट घेऊन दिल्याचं सुद्धा समोर आलंय.
आरोपीकडे बीएमडब्ल्यू कार आहे, त्याचबरोबर बीएमडब्ल्यूची बाईक पण आहे. एका चांगल्या सोसायटीमध्ये मैत्रिणीच्या नावे एक फ्लॅट घेतल्याची माहिती मिळाली आहे. त्याचबरोबर एका सराफाकडे त्यांना सोने खरेदीसाठी काही ऑर्डर दिल्याचं पण समजलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टींवरती आमचा तपास सुरू आहे.
आरोपी हर्षकुमार क्षीरसागर याच्याकडे कोट्यवधीचं घबाड असल्याचं समोर आलंय. यात चार बेडरूमचा अल्ट्रा लक्झरियस फ्लॅट, एक कोटी तीस लाख रुपयांची बीएमडब्ल्यू कार, बत्तीस लाखांची बीएमडब्ल्यू दुचाकी, सहकारी लिपिकाच्या पतीसाठी सत्तावीस लाखांची कार, बँक खात्यात तीन कोटींची एफडी, हिरेजडी चष्म्यासाठी ऑर्डर, सोने खरेदीसाठी सराफाला ऍडव्हान्स. पोलिसांनी आतापर्यंत त्याची चार बँक खाती गोठवली असल्याची माहिती समोर आली आहे. आता पोलीस तक्रारीची चाहूल लागल्यावर हर्षकुमार फरार झालाय. मात्र पोलिसांनी आरोपी यशोदा शेट्टी आणि तिचा पती बी के जीवन यांना अटक केली आहे. मात्र सरकारी निधीवर राजरोज डल्ला मारला जातो आणि वर्षभर कुणाला पत्ता लागत नाही, यातूनच प्रशासनाचा ढिसाळ कारभार पुन्हा अधोरेखित होतोय. विशाल करोळेसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, संभाजीनगर.